इयत्ता आठवी. मी अनंता राऊत यांची कविता सादर करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज कोण हे तुम्हाला मी चार ओळीत सांगतो. साडेतीनशे वर्षापूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेलं निरागस बाळ म्हणजे शिवबा. गनिम इंग्रज फ्रेंच यांच्या अत्याचारांचा काळ म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कूटशस्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. सामाजिकता, धार्मिकता, नैतिकता अशा विचारांची पवित्र तुळस म्हणजे शिवबा. सर्व धर्म सहिष्णुतेचा अभिमान म्हणजे शिवबा. रयतेसाठी जीवाचं रान म्हणजे शिवबा. कर्दनकारी मराठ्यांना आलेली जाग म्हणजे शिवबा. त्या अफजल खानाचा शिकार करणारा वाघ म्हणजे शिवबा. झोपलेल्या शंड जनतेला झणझणीचा भाग म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. तुमचा माझा या अख्ख्या महाराष्ट्राचा बाप म्हणजे शिवबा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. जात धर्म सोडून दिली लढाया तलवार, माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राजा तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहून थोर. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. आला जाळीत अफजल्य रयतेच उभं रान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान. त्याचा कोथला काढला, त्याचा कोथला काढला, माझ केला थंडगार, माझ केला थंडगार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. तानाजी गडा चढला, बाजी खिंडीत लढला, किती असं यो मर्दांचा सैताना शिर भिडला, सैताना शिर भिडला. ज्योत विझली देहाची, ज्योत विझली देहाची, नाही मानली रे हार, नाही मानली रे हार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार. किती लढले मावळे हाती घेऊन मरण, स्वराज्याला बांधलं बलिदानाचं तोरण, बलिदानाचं तोरण. किती धन्य ते मावळे, किती धन्य ते मावळे, धन्य त्यांचे घरदार, किती धन्य त्यांचे घरदार. माझ्या राजानं उघडलं नव समतेच दार.
ज्याने वाचली शिवशाही काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. स्वतःच्या काय तर दुश्मनांच्या सुद्धा स्वतःची लेक, स्वतःची आई समजणारा जगातला एकमेव शूरवीर युद्ध म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्या राज्याच्या राज्यामध्ये हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अठरा पगडा जाती, बारा बुलुतेदार गुण्या गोविंदाने राहत होते, असा जगातला एकमेव शूरवीर युद्ध म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. ज्याने वाचली शिवशाही काय गरज धर्माची, ज्याच्या रक्तात शिवबा काय गरज ग्रंथाची, काय गरज ग्रंथाची. माझा राजाच एकला, माझा शुभाच एकला, सगळ्या धर्मांचा सार, सगळ्या धर्मांचा सार. माझ्या राजानं उघडलं नवसमतेच दार, नवसमतेच दार, नवसमतेच दार. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.